नमस्कार. ईश्वरीच्या घरच्यांसमोर जेव्हा राकेशचं सत्य येतं तेव्हा ईश्वरीचे घरचे खूपच चिडलेले असतात. ईश्वरीचे घरचे राकेशला म्हणतात, राकेशजी तुमच्यावरती आम्ही एवढा विश्वास ठेवला, पण तुम्ही काय केलं? विश्वासघात केलात, विश्वासघात. आणि या गोष्टीसाठी राकेशजी आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात जयू आत्या म्हणते, राकेशजी मी तर माझ्या दादा वहिनीच्या पाठी लागले होते की आपल्या इशूसाठी राकेशजी अगदी योग्य आहेत. वहिनी तरी मला समजवत होती, पण मी मात्र दुर्लक्ष केलं. पण खरं सांगायचं तर तिला समजलं होतं की तुम्ही काय लायकीचे आहात ते. माझं चुकलं, मला माफ कर वहिनी. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, एक मिनिट जगताई, तुम्ही काय बोलताय? तुम्हाला कसलाही विचार करायची गरज नाही. तुम्ही सुद्धा इशूच्या भल्याचाच विचार करत होता. जयूताई खरं सांगू का, तुम्ही नाही चुकलात. खरं तर या माणसाला लाज वाटायला पाहिजे होती. हा माणूस जे काही वागतो ते कितपत चुकीचं आहे त्याला समजलं पाहिजे होतं. पण या माणसाला कशी समजेल ना, कारण याला तर फक्त आणि फक्त ईश्वरी पाहिजे होती, जेणेकरून अर्णवच्या नाकावर मी ईश्वरीला मिळवलं. एवढंच याचं म्हणणं होतं, बरोबर ना? म्हणजे तुला अर्णवला खूपच खालीपणा दाखवायचा होता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझं जाऊ देतो काकू, पण ईश्वरीचं लग्न या माणसाशी होणार नाही ते मात्र अगदी योग्य आहे. पण या नालायक माणसाने मात्र माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि या नालायक माणसाला त्यासाठी मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव नको काळजी करूस, अरे तुझी बहीण सुद्धा या माणसातून नक्की सावरेल, कारण या माणसाची लायकीच नाहीये मुळात तुझ्या बहिणीसोबत संसार करायची. हे ऐकताच अर्णव बोलतो, ते सुद्धा काकू तुम्ही बरोबरच बोललात. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णव खरं सांगायचं तर तुझा खूप राग आलेला मला. तुम्ही श्रीमंताघरची मुलं, तुम्हाला गरिबाचं दुःख काय समजणार असं वाटायचं. आम्ही मात्र सामान्य माणूस, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत आम्ही आनंद शोधायचो. पण अर्णव आज मात्र तू माझा आनंद हिरावून घेणाऱ्या त्या नराधमालाच माझ्यासमोर हजर केलंस. खरं सांगायचं तर माझ्या मुलीचं लग्न झालं असतं आणि नंतर जर काही गोष्ट मला कळली असती तर अर्णव मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. खरंच अर्णव thank you. Arnav मी सांगू शकत नाही तुला माझ्या मनात किती किती खळबळ माजली होती आता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का काका, तुम्हाला काही गरज नाही घाबरायची, कारण तुमच्या मनाला सांगा आता सगळं काही व्यवस्थितच आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या काका, बाकी कसलीच नाही. आणि खरं सांगू का काका, तुम्हाला काळजी करायची मुळात गरजच नाही.
आणि कुणाची काळजी करताय? ईश्वरीची. ईश्वरीसारखी मुलगी स्वतःची काळजी स्वतः घेऊ शकते. खरं तर मला आता समजून चुकलंय की मी किती चुकीचं वागत होतो ते. पण खरं सांगू का, तुम्ही काळजी करू नका, कारण तुमची मुलगी स्वतः खंबीर आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, कारण तुम्ही माझ्या सोबत होतात, तुम्ही मला या संकटातून बाहेर केलं. खरं सांगायचं तर अर्णव सर, मी कधीच स्वतःला माफ नाही करणार, कारण मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला होता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, इशू, खरं सांगू का, नको त्या गोष्टीचा विचारच करू नकोस. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा सगळं काही नीटच होईल, याची शाश्वती मी देतो तुला. तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. ईश्वरीजी, मी तुमची माफी मागतो, पण प्लीज मला असं बाजूला करू नका. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, गप्प बसा आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही पहिल्यांदा इथून चालतं पडा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याची सोय केली आहे मी ईश्वरी, तुला काळजी करायची गरज नाही. थोड्याच वेळात याला पोलीस फरफटत नेतील. तेव्हा लगेच राकेश बोलतो, प्लीज अर्णव प्लीज, हे सर्व थांबव अर्णव. अर्णव प्लीज, उगाच काही काही गोष्टी ताणू नकोस. अर्णव, माझं चुकलं मी मान्य करतो, पण प्लीज मला त्रास देऊ नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता सर्व काही संपल्यातच जमा आहे आणि मला कोणाचं काही ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या माणसाला तर मी कधीच माफ करणार नाही. तुझ्यासारख्या माणसाला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, या माणसाला पहिल्यांदा पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण या माणसाची लायकीच ती आहे आणि जोपर्यंत या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. शेवटी ईश्वरी मोठ्याने बोलते, राकेशजी, तुमच्यावरती खूप विश्वास ठेवला होता, पण तुम्ही मात्र विश्वासघातकी निघालात. राकेशजी, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता सर्व काही समाप्त झालंय राकेशजी. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरी प्लीज असं नको बोलूस. ईश्वरी, मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. ईश्वरी प्लीज एक संधी दे ना मला. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अजिबात नाही संधी आणि तुम्हाला मी कधीच तुम्हाला संधीच देणार नाही.
मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, तुमचं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्याने अर्णव बोलतो, तुला कळत नाही का? प्रेम तुझं आहे ईश्वरीवरती असं तू म्हणतोस, पण प्रेम नाही तुझं. तुला फक्त आणि फक्त ईश्वरीला तुझं करायचं होतं, बाकी काही नाही. खरं सांगायचं तर तुझी नजरच घाणेरडी आहे राकेश. अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलं तुडवलं पाहिजे. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छाच राहिली नाही. आत्ताच्या आत्ता पोलीस याला घेऊन जातीलच. तेवढ्यात तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलीस राकेशच्या हातात बेड्या ठोकतात आणि राकेशला घेऊन जातात. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, संपलं सर्व आता, आता मी कोणालाच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेश बोलतो, मला कळतंय माझं चुकलं ईश्वरी, मी माफी मागतो तुमच्या सर्वांची, पण एवढी मोठी शिक्षा मला देऊ नका, माझं आयुष्य बर्बाद होईल. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अर्णवच्या बहिणीचं काय? तिच्या बहिणीचं आयुष्य तर तू ऑलरेडी उद्ध्वस्त केलंयस. अरे तिने काय करायचं, कसं जगायचं तूच सांग ना. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काका माझ्या बहिणीची काळजी करायची गरज नाही, कारण हा भाऊ आहे माझ्या बहिणीची काळजी करायला. खरं सांगायचं तर याच्यासारख्या नराधमाच्या हातात मी परत तिचा हात कधीच देणार नाही. काय ना राकेश, आत्ताच्या आता तू माझ्या समोरून चालतं पडायचंस आणि परत तुझं कधीच थोबाड दाखवायचं नाहीस. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, मला कळतंय तुम्हाला सर्वांना माझा त्रास होतोय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा अर्णव तू हे योग्य करत नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, एवढं सगळं होऊन सुद्धा या राकेशचा माज मात्र उतरत नाही. तुम्हाला काय वाटतं, तो खरोखर सुधारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.